नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर बघा, संक्रांतीचा सण आता आमचा झालाय साजरा करून, सगळ्यांच्या वट्या भरून झाल्यात, ओवसा झालाय आणि हळदी कुंकू वगैरे सगळं झालंय. तर आता आमच्या महिला प्रत्येक जणी नावं घेणार आहेत बघा. तर आमच्या इकडची गावाकडची गावरान पद्धतीची नावं आहेत. तर तुम्हाला कसे वाटते, काय वाटते ते कमेंटमध्ये पण नक्की सांगा. आणि आता मग नाव घ्यायला आम्ही चालू करणार आहे बघा.
देवळात उदबत्तीचा वास, लक्ष्मणरावांच्या तोंडात पेढ्याचा घास.
चांदीची कळशी गुलाला घास, राधाकृष्ण.
रामाने दिले राज्य, भरतने नाकारले, संदीपरावांचे नाव घेते, सौभाग्य स्वीकारले.
चा डहाळा त्याला लग्न सोहळा, बेलाचं पान त्याला शिवाचं ध्यान, तुळशीचं पान त्याला विष्णुपदी स्थान, रोहितरावांच्या संसारात मला सौभाग्याचा मान.
चांदीच्या ताटात सोन्याची चैन, जगन्नाथ नाव घेते शंकरची बहीण.
पाच पांडव सहावी द्रौपदी सती, बाळासाहेबांसारखे पती मिळाले भाग्य नशीब किती.
सोन्याचं पंच त्याला नागाचा वेढा, संतोषरावांचा माझा सात जन्माचा जोडा.
गजाननाच्या मंदिरात संगीताची गोडी, विक्रमरावांचे नाव घेते, सुखी ठेवा आमची जोडी.
चांदीचा हंडा त्याला सोन्याचं झाकण, दत्तात्रयांच्या संसाराला खंडोबाची राखण.
हत्तीच्या सोंडेवर मोत्याची जाळी, सदाशिवरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
धन्य ती जिजाऊ माताजीने घडवली छत्रपती, अनिलराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
मोत्याची माळ सोन्याचा साज, अमितरावांचं नाव घेते, आज आहे मकर संक्रांत.
नाही नाही.
कृष्ण म्हणतोय राधेला हास आणि नाव घेते तुमच्या सगळ्यांच्यासाठी खास.
मुंबईची महामाजी देवी, पुण्याची कालिका, गणपतरावाचं नाव घेते नामदेवाची बालिका.
चांदीच्या ताटात सोन्याची केळी, बाबा.
द्राक्षाच्या नागिनीचा वेढा, बाबुरावांसाठी जीव झाला येडा.
गणपतीच्या देवळाला सोन्याचा कळस,
आता आम्ही तिकडे जाणार आहे.
टाळ वाजे मृदुंग वाजे मधुर वाजे वीणा, राजेंद्ररावांचं नाव घेते रामकृष्ण हरी म्हणा.
समोरला काढते सुंदर रांगोळी, गणेशरावांचं नाव घेते हळदी कुंकाची वेळी.
तर बघा, सगळ्यांची नावं घेऊन झाले तिथं आता. तर तुम्हाला कशी वाटली नावं आमच्या गावात?